झाडाच्या कुठल्याही वाढीसाठी आपल्याला स्टोरेज आवश्यक असतं. जसं की उंची वाढवायची असेल, वजन वाढवायचं असेल, आपल्याला फुटवा फोडायचा असेल, फुल सेटिंग करायची असेल, फळ सेटिंग करायची असेल, कुठलाही विकास झाडाचा करायचा असेल तर आपल्याला स्टोरेज वापरावं लागतं. मग हे स्टोरेज नेमकं काय असतं, या स्टोरेजचा वापर कुठं केला जातो, हे स्टोरेज झाडामध्ये कसं बनतं आणि जर स्टोरेज कमी असेल तर झाडामध्ये कोणकोणते दुष्परिणाम पाहायला मिळतात याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. झाडामधील स्टोरेज म्हणजे ग्लुकोजच्या स्वरूपात झाडामध्ये साठवलेली ऊर्जा होय आणि ही ऊर्जा झाडाच्या सर्वांगीण विकासासाठी वापरली जाते. झाडामध्ये स्टोरेज कसं तयार होतं? झाडामध्ये स्टोरेज तयार होण्यासाठी प्रकाश संश्लेषण क्रियेचा आधार घेतला जातो. या प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये क्लोरोफिलचं प्रमाण महत्त्वाचं असतं. या क्लोरोफिलचं रूपांतर नायट्रेट फॉर्ममध्ये असलेल्या नायट्रोजनमध्ये केलं जातं. नायट्रोजनचं रूपांतर ॲमिनो ॲसिडमध्ये होतं आणि ॲमिनो ॲसिड झाडामध्ये प्रोटीन तयार करण्यास मदत करतात आणि या प्रोटीनपासून ग्लुकोज तयार होते. अशी ही एकंदरीत स्टोरेज बनवण्याची प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेमध्ये जर सुरळीतपणा असेल तरच झाडामधलं स्टोरेज वाढतं, पण ही जर प्रक्रिया बिघडली तर झाडामध्ये स्टोरेज वाढणं बंद होतं. त्यामुळं झाडामध्ये प्रकाश असणं किंवा झाडा झाडं हे प्रकाशामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आपल्या प्लॉटमध्ये स्टोरेजची कमतरता आहे हे कसं ओळखायचं? बघा, जर आपल्या झाडामध्ये स्टोरेज नसेल आणि आपण जर विनाकारण कुठल्याही फवारण्या केल्या तर झाड स्ट्रेसमध्ये जाऊ शकतं, किंवा आपल्या झाडामध्ये स्टोरेज आहे किंवा नाही हे जोपर्यंत आपण ओळखत नाही तोपर्यंत स्टोरेज वाढवण्यासाठी जे उपाय करायचे का नाही हे ठरवाव ठरवणं अवघड असतं. त्यामुळं आपल्या झाडामध्ये स्टोरेज कसं ओळखायचं ते बघूया. बघा, स्टोरेज ओळखण्यासाठी आपल्याला काही झाडाचं निरीक्षण करणं गरजेचं असतं आणि निरीक्षणामध्ये आपल्याला सर्वात पहिले पाहावं लागेल की हे झाड हिरवगार आहे का, झाडाची पाने हिरवेगार आहेत का, झाडाच्या पानावर जाडी आहे का, झा झाडं लसलशीत हिरवेगार आहेत का, हे एक पहिलं निरीक्षण करणं गरजेचं असतं. यानंतर आपल्याला निरीक्षण करताना दुसरं बघायचं ते म्हणजे झाडाचा देठ, झाडामधले असलेले कांड, त्यानंतर झाडाचा बुंदा हा किती जाड आहे यावर तुमच्या झाडामध्ये स्टोरेज किती आहे ते कळतं. जेवढा झाडाचा देठ जाड असेल, जेवढा पानाचा देठ जाड असेल, त्याचप्रमाणे झाडाचा बुंदा जाड असेल, त्यानंतर झाडाचं जे कांड आहे हे कांड जाड असेल, त्यामध्ये स्टोरेज जास्त आहे असं समजून घ्यायला पाहिजे. त्यानंतर तुमचा जो प्लॉट आहे यामध्ये जे रोपं आहेत हे फास्ट वाढत आहेत का हळू वाढत आहे हे बी पाहणं गरजेचे आहे. जर फास्ट वाढत असतील तर स्टोरेज जास्त आहे आणि जर हळू वाढत असतील तर स्टोरेज कमी आहे. यानंतर दोन कांड्यातील अंतर जर तुमचं कमी असेल, म्हणजे या ठिकाणी एक कांड आहे, या ठिकाणी एक कांड आहे आणि इथे एक कांड आहे, या दोन कांड्यातलं अंतर जर कमी असेल तर तुमच्या झाडामध्ये स्टोरेजचं प्रमाण जास्त आहे असं समजायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बघितल्या आणि तुम्हाला असं वाटलं की आपल्या झाडामध्ये स्टोरेज कमी आहे, अशा वेळी तुम्हाला स्टोरेज वाढवण्यासाठी काही उपाययोजना कराव्या लागतात, त्या आपण बघूया. स्टोरेज वाढवण्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका ती म्हणजे प्रकाश. बघा, आपल्या प्लॉटमध्ये प्रकाश व्यवस्थित खेळता आहे का, किंवा जास्त झाडाची दाटी झाली नाही का, किंवा जास्त दाटी झाली असेल तर झाडाचं अंतर व्यवस्थित नाही नसेल तर लागवड करताना झाडाचं अंतर व्यवस्थित ठेवायला पाहिजेत, कारण प्रकाश संश्लेषण क्रियेमार्फतच आपण स्टोरेज वाढवू शकतो. उत्तमरित्या प्रकाश संश्लेषण क्रिया होण्यासाठी आपल्याला दहा ते पस्तीस अंश सेल्सिअस तापमान गरजेचं असतं. या तापमानामध्ये सर्वात जास्त प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो आणि या प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढल्यामुळं क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं आणि क्लोरोफिलचं प्रमाण वाढल्यामुळं आपल्या झाडामध्ये स्टोरेज जमा होतो. यानंतर दुसरा आहे कार्बन डायऑक्साईड. बघा, झाडाला कार्बन डायऑक्साईडची खूप गरज असते. मानव जे कार्बन डायऑक्साईड सोडतात त्यापासून सुद्धा झाड क्लोरोफिल तयार करतं आणि त्यामुळे सुद्धा झाडामध्ये स्टोरेज वाढत असतं. यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे पाणी. बघा, तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यायला पाहिजेत. जर पाण्याचं प्रमाण कमी असेल, पाण्याचा ताण कमी पडत असेल तर झाडं मुळाद्वारे अन्नद्रव्य उचलू शकत नाहीत. त्यामुळं झाडं झाडातला स्टोरेज वापरतात आणि हा स्टोरेज त्यामुळं कमी होतो. जर तुमच्या झाडामध्ये स्टोरेज कायम ठेवायचा असेल तर तुम्हाला पाणी वापसा कंडिशनमध्ये द्यावं लागेल आणि पाण्याचा ताण जास्त पडू द्यायला जमणार नाही. त्यामुळं पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. आता ह्या सर्व गोष्टी झाल्या नॅचरल पद्धतीच्या, पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर स्टोरेज वाढवायचं असेल तर तुम्हाला काही खत व्यवस्थापन करणं सुद्धा गरजेचं असते. आता बघा, खत व्यवस्थापनामध्ये तुम्हाला झाडाच्या चार स्टेज महत्त्वाच्या आहेत. त्या चार स्टेजनुसार तुम्हाला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. पहिली अवस्था जी आहे म्हणजे वाढीची अवस्था. या अवस्थेमध्ये आपल्याला खूप कमी स्टोरेज लागतं. या अवस्थेमध्ये आपल्याला नत्र आणि स्फुरदचं प्रमाण झाडामध्ये आपल्याला मेंटेन ठेवायचं आहे. त्यामुळं बारा एकसष्ट झिरो यासारखे खतं जर तुम्ही दिले तरी चालते किंवा एकोणीस एकोणीस हे जरी खत दिलं तरीसुद्धा चालते. यानंतर दुसरी अवस्था जी आहे ती म्हणजे फुल सेटिंगची अवस्था. बघा, फुल सेटिंगमध्ये सर्वात जास्त स्टोरेज वापरलं जातं, कारण फुलाचं रूपांतर फळामध्ये करणं, फुल सेट करणं यासाठी आपल्याला स्टोरेजचा वापर करावा लागतो. तर त्यासाठी तुम्हाला कॉम्बिनेशन घ्यावं लागतं. यामध्ये फॉस्फरस हा कंपल्सरीच आहे, फुल सेटिंगसाठी तुम्हाला फॉस्फरस लागतोच. त्यानंतर त्याला आपल्याला बोरॉन, झिंक, कॅल्शियम हे जे अन्नद्रव्य आहेत याचं मात्रा आपल्याला संतुलित ठेवावी लागते, त्यामुळे सुद्धा स्टोरेज कमी होत असते, त्यामुळं फुलगळ होण्याची शक्यता असते. यानंतरची जी अवस्था आहे ती म्हणजे फळ अवस्था असते. या अवस्थेमध्ये सुद्धा स्टोरेज जास्त वापरला जातो. या अवस्थेमध्ये आपण नत्र, स्फुरद, पालाश बॅलन्स ठेवावं लागतं. त्याचबरोबर तुम्हाला या याच्यामध्ये फेरस सल्फेटचा सुद्धा वापर करावा लागतो. फेरस सल्फेट वापरल्यामुळे सुद्धा आपल्या झाडामध्ये स्टोरेज कायम राहतं. आणि सर्वात शेवटची ती म्हणजे परिपक्व अवस्था. या अवस्थेमध्ये तुम्हाला पोटॅश युक्त खते किंवा potash M O P zero zero पन्नास यासारखे खतं देणं गरजेचं असतं. त्यामुळं आपल्याला झाडामध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त लागतं, कारण वहन करण्यासाठी पोटॅश महत्त्वाचा असतो, कारण जमिनीतलं अन्नद्रव्य उचलण्यासाठी पोटॅश गरजेचा असतो आणि जर जमिनीतलं अन्नद्रव्य उचललं तर झाडामध्ये स्टोरेज हे कायम राहतं. त्यामुळं आपल्याला पोटॅश या खताची मात्रा जास्त प्रमाणात द्यावी लागते. मित्रांनो, याच पद्धतीची डीप माहिती देण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांसाठी एक कोर्स लॉन्च केलेला आहे. या कोर्समध्ये आम्ही वॉटर मॅनेजमेंट, खत व्यवस्थापन, जीवाणू व्यवस्थापन, हार्मोन्सचा योग्य वापर, जीवाणू खते आणि त्यांचा योग्य वापर, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन याबद्दल डिटेल माहिती सांगत असतो. हा तीन दिवसाचा कोर्स आहे, दोनशे नव्याण्णव याची फीस आहे. ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं की आपल्या शेतीमध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेता यावं यासाठी हा कोर्स करायचा असेल त्यांनी मला खाली दिलेल्या नंबरवर हाय करावं, त्यांना मी डिटेल पाठवेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर चार शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या पिकामधल्या स्टोरेज वाढवण्यासाठी मदत होईल. So thank you, wish you wealth.